दरम्यान या संदर्भात सुजय vikhe patil यांच्या पत्नी धनश्री यांच्याशी बातचीत केली आमची प्रतिनिधी वैदेही काणेकर.
आपल्यासोबत या ठिकाणी Dr Sujay Vikhe यांच्या पत्नी आहेत. ताई, आज या ठिकाणी Dr Sujay Vikhe यांनी प्रवेश केलेला आहे भाजपमध्ये, तुम्ही या सगळ्या गोष्टीला कसं बघता?
आता डॉक्टर सुजयंनी जो भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे त्याचा आनंदच होत आहे आणि बाकी माझा सपोर्ट तर आहेच त्यांच्याबरोबर.
याच्या अगोदर तुमच्याशी काही चर्चा केली होती का? कारण अनेकदा गृहिणीशी जास्त चर्चा केली जाते कुठल्याही गोष्टीचा निर्णय घेताना.
तसं काही नाही आहे, आम्ही घरामध्ये राजकीय चर्चा करत नाही आणि त्यांनी जे चूज केलेलं आहे त्यांनी फक्त कळवलं आहे मला की भाजपमध्ये मी प्रवेश करणार आहे. म्हटलं if you find it okay, it's okay.
पण याच्या आधी म्हणजे पूर्ण घरी जे आहे ते काँग्रेसचं वातावरण असताना अशा प्रकारे भाजपचा प्रवेश म्हणजे दोन राष्ट्रीय पक्षाचे खरं तर दोन राजकीय नेते तुमच्या घरात आहेत, तर कसं बघाल?
बघायचं काही नाही, एक सासरे आहेत, एक मिस्टर आहेत, एवढंच मी बघेल. बाकी त्यांच्या मागचा जो पक्ष आहे तो घराबाहेर आहे, त्याच्यामुळं घरामध्ये काही बदल होणार.
पण या संदर्भात जे आहे ते सध्या घरचं वातावरण काय आहे? कारण घरी सासरे तुमचे जे आहेत ते काँग्रेसमध्ये आहेत, विरुद्ध पक्षनेता आहेत आणि आता खासदारकी जी आहे ती सुजय यांना देण्यात आली.
मी एवढंच सांगेल की आमच्या घरामध्ये पॉलिटिकल चर्चा कधी होत नाही आणि मला वाटत नाही की याच्यामध्ये घरामध्ये माझ्या वागण्यामध्ये किंवा त्यांच्या वागण्यामध्ये जास्त काही बदल होईल.
घरातलं वातावरण बदलू शकतं?
अजून दोघं हे सगळं झाल्यावर घरात सोबत आलेले नाहीयेत, तर ते आल्यावर बघू.
तर एकूण जर बघितलं तर या सगळ्या पार्श्वभूमीवर घरातलं वातावरण मात्र कुठल्याही परिस्थितीत बदलणार नाही असा आत्मविश्वास जो आहे तो सुजय vikhe यांच्या पत्नीनं या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. कॅमेरा पर्सन अनुप Vaidehi Kanekar, Saam TV news, Mumbai.